नमस्कार. श्यामची आई या साने गुरुजींच्या कथासंग्रहातील आजची आपली कथा मी आपणासाठी घेऊन येत आहे. रात्र बारावी, श्यामचे पोहणे. ही कथा आपल्यास आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. कोकणामध्ये पावसाळ्यात विहिरी तुडुंब भरलेल्या असतात. हाताने सुद्धा पाणी घेता इतके इतक्या त्या भरतात. पावसाळ्यामध्ये पोहण्याची कोकणात मौज असते. नवीन मुलांना या वेळेसच पोहावयास शिकवतात. नवशिक्यांच्या कमरेला सुखळ किंवा पिढले बांधतात व देतात त्यांना विहिरीत ढकलून. विहिरीत पोहणारे असतातच. सहा सहा पुरुष खोल पाणी असते तरी तळाशी जाऊन खर घेऊन येणारे अट्टल पोहणारे असतात. पाण्यात नाना प्रकारच्या कोलांट्या उड्या मारणारेही असतात. कोणी विहिरीत फुगड्या खेळतात तर कोणी परस्परांच्या पायांना पाय लावून उत्ताणे होऊन माना वर करून होड्या करतात, नाना प्रकार करतात. माझे चुलते पट्टीचे पोहणारे होते. वडिलांना पोहता येत असे, परंतु मला मात्र पोहता येत नव्हते. दुसरे पोहत असले म्हणजे मी मजा पाहावयास जात असे, परंतु स्वतः मात्र पाण्यात कधीच गेलो नाही. मला फार भीती वाटे. आमच्या शेजारची लहान लहान मुले धडाधड उड्या टाकीत, परंतु मी मात्र भित्री भागुबाई. ढकला रे श्यामला असे कोणी म्हटले की मी तिथून पोबारा करीत असे. माझी आई पुष्कळ वेळा म्हणे, अरे श्याम, पोहायला शिक. ती लहान लहान मुले पोहतात आणि तुला रे कसली भीती? तुला बुडू देतील का ते इतके सारे जण? उद्या रविवार आहे, उद्या पोहायला जा. तो वरवडेकरांचा बाळू तो तुला शिकवील, नाहीतर भाऊजींबरोबर जा. अरे उठल्या बसल्या आपापल्या विहिरीवर का? येथे का पुण्या मुंबईसारखे नळ आहेत? पोहावयास येत असावे. कुसाताईंची वेणी व अंबी त्यासुद्धा शिकल्या पोहायला. तू बांगड्या तरी भर, पण बांगड्या भरणाऱ्या मुलीहून सुद्धा तू भित्रा. उद्या जा पोहायला. त्या बाबूकडे सुकडी आहेत ठेवलेल्या, त्या बांध कमरेला वाटले तर, आणखी धोतर बांधून वर धरतील. उद्या जा हो.
मी काहीच बोललो नाही. रविवार उजाडला. मी कोठेतरी लपून बसायचे ठरवले. आज आई पोहावयास पाठवल्याशिवाय राहणार नाही असे मी नक्की ओळखले होते. मी माळ्यावर लपून बसलो. आईच्या प्रथम ते लक्षात आले नाही. साधारण आठ वाजायची वेळ आली. शेजारचे वासू, भास्कर, बण्या, बापू सर्वजण आले. श्यामची आई, श्याम येणार आहे ना आज पोहायला? या पहा सुकडी आणल्या आहेत, बण्या म्हणाला. हो येणार आहे, परंतु आहे कुठे तो? मला वाटले की तुमच्याकडेच आहे. श्याम, अरे श्याम, कोठे बाहेर गेलास की काय? असे म्हणून आई मला शोधू लागली. मी वरून सारी बोलणी ऐकत होतो. मुले म्हणाली, तिकडे आमच्याकडे नाही बुवा आला, कोठे लपून तर नाही ना बसला? आम्ही वर पाहू का श्यामची आई? आई म्हणाली, बघा बरे बरं असला तर, त्याला उंदीर घुशीसारखी लपण्याची सवयच आहे. त्या दिवशी असाच माच्याखाली लपून बसला होता. पण वरती जरा जपून जा हो, तो तक्ता एकदम वर उचलतो, अलगद पाय ठेवून जा. मुले माळ्यावर येऊ लागली. आत्ता मी सापडणार असे मला वाटू लागले. मी बारीक बारीक होऊ लागलो, परंतु बेडकीला फुगून जसे बैल होता येणार नाही त्याप्रमाणे बैलाला बारीक बेडकीही होता येणार नाही. मला असे वाटले की भक्तिविजयात ज्ञानेश्वर एकदम लहान माशी होऊन तळ्यातून पाणी पिऊन आले, तसे मला जर लहान होता आले असते तर. भाताच्या कणग्याआड मी मांजरासारखा लपून बसलो होतो. नाही रे येते, तो काय येथे लपून बसेल अडचणीत, एकजण म्हणाला. चला आपण जाऊ, उशीर होईल मागून, दुसरा म्हणाला. इतक्यात भास्कर म्हणाला, अरे तो बघा त्या कणगीच्या पाठीमागे श्यामच तो. सारे माझ्याकडे पाहू लागले. श्याम चल ना रे, असा काय लपून बसतोस? सारे म्हणाले. आहे ना वर, मला वाटलेच होते वरती लपला असेल म्हणून. घेऊन जा त्याला, नेल्याशिवाय राहू नका, आई म्हणाली. ती मुले जवळ येऊन मला ओढू लागली, परंतु किती झाले तरी मी तरी ती परक्यांची मुले.
ती जोर थोडीच करणार. ती हळूहळू ओढीत होती व मी सर्व जोर लावून थांबत होतो. श्यामची आई, तो काही येत नाही व हलतही नाही, मुले म्हणाली. आईला राग आला व ती म्हणाली, बघू दे कसा येत नाही तो. कोठे आहे कार्ट्या, मीच येते थांब. आई वर आली व रागाने माझा हात धरून तिने मला ओढले. ती मला फरफटत ओढू लागली, तरी मी हटून बसतच होतो. एका हाताने आई ओढीत होती व दुसऱ्या हाताने ती शिमटीने मला मारू लागली. आई मुलांना म्हणाली, तुम्ही हात धरा आणि ओढा, मी पाठीमागून हक्कलते आणि झोडपते चांगला, बघू कसा येत नाही तो. मुले मला ओढू लागली व आई शिमटीवर शिमटी देऊ लागली. नको ग आई मारू, आई आई मेलो, नको मारू, मी ओरडू लागलो. काही मरत नाहीस, उठ, तू उठून चालू लाग, आज मी सोडणार नाही तुला. पाण्यात चांगला दोन चार वेळा बुडवा रे याला, चांगले नाका तोंडात पाणी जाऊ दे, उठ. अजून उठत नाहीस, लाज नाही वाटत, भिकारड्या, लपून बसलाय. त्या मुली आल्या बघ फजिती बघायला, असे म्हणून आईने जोराने मारणे चालवले. जातो मी, नको मारू, मी म्हटले. निघ तर, पुन्हा पळालास तर बघ, घरात घेणार नाही तुला, आई म्हणाली. श्याम, अरे मी सुद्धा उडी मारते. परवा गोविंद काकांनी मला खांद्यावर घेऊन उडी मारली, मजा आली रे, वेणू म्हणाली. सोडा रे त्याचा हात, तो येईल हो. श्याम, अरे भीती नाही, एकदा उडी मारलीस म्हणजे तुझा धीर आपोआपच चेपेल. मग आम्ही नको म्हटले तरी तू आपण होऊन उड्या मारशील, रडू नकोस, बण्या म्हणाला. देवधरांच्या विहिरीवर वरवडेकरांचा बाळू व इतर तरुण होतेच. काय आज आला का श्याम? ये रे, मी सुकडी नीट बांधतो हो, असं म्हणून बाळू माझ्या कमरेला सुकडी बांधू लागला. विहिरीत खाली दोन चार जण चांगले पोहणारे होते. मी मात्र वर थरथर कापत होतो. हं, मार बघू नीट आता उडी, बाळू म्हणाला. मी आत डोकवावे, पुन्हा मागे यावे, पुढे होई, पुन्हा मागे येई, नाक धरी पुन्हा सोडी, असे चालले होते. भित्रा, वेणू तू मार उडी, म्हणजे श्याम मग मारील उडी, वेणूचा भाऊ म्हणाला. वेणूने परकराचा काचा मारून उडी मारली. इतक्यात एकदम मला कुणीतरी आत ढकलून दिले. मी ओरडलो, मेलो आई ग मेलो.
पाण्यातून वर आलो, घाबरलो. पाण्यातील मंडळींच्या गळ्याला मी मिठी मारू लागलो. ते मिठी मारू देईनात. आडवा हो असा, पोट पाण्याला लाव व लांब हो, हात हलव. मला पोहण्याचे धडे मिळू लागले. बाळूनेही उडी घेतली व त्याने मला धरले. माझ्या पोटाखाली हात घालून तो मला शिकवू लागला. घाबरू नकोस. घाबरलं म्हणजे लवकर दम लागतो. एकदम कडेला धरावयास नको बघू आणि अगदी जवळ गेल्याशिवाय कडा धरू नको. बाळू वस्तुपाठ देत होता. आता फिरून उडी मार, चढ वर, बण्या म्हणाला. मी पायऱ्या चढून वर आलो. नाक धरले, पुढे मागे करीत होतो, परंतु शेवटी टाकली एकदाची उडी. शाब्बास श्याम, आता आलेच पोहणे, भीती गेली की सारी, बाळू म्हणाला. त्याने मला पाण्यात धरले व आणखीन शिकवले. आता आणखीन एक उडी मार, म्हणजे आज पुरे, सारी मुले म्हणाली. वर येऊन मी उडी टाकली. बाळूने न धरता थोडा पोहलो. माझ्या कमरेला सुकड्या होत्या म्हणून बुडण्याची भीती नव्हती. माझा धीर चेपला. पाण्याची भीती पण गेली. आम्ही सारे घरी जाण्यास निघालो. मुले माझ्याबरोबर मला पोचवायला घरी आली. बण्या म्हणाला, श्यामची आई, श्यामने आपण होऊन शेवटी उडी मारली हो. मुळीच भ्याला नाही आणि सुकडीवर थोडे थोडे त्याला पोहताही येऊ लागले. बाळूकाका म्हणाले की श्याम लवकरच शिकेल चांगले पोहायला. अरे, पाण्यात पडल्याशिवाय, नाकातोंडात पाणी गेल्याशिवाय भीती जात नाही. श्याम, डोके चांगले पुस, ती शेंडी पुस, आई म्हणाली. मुले निघून गेली. मी डोके पुसले, सुकी लंगोटी नेसलो. मी घरात जरा रागावूनच बसलो. इतक्यात श्याम अशी आईने गोड हाक मारली. मी आईजवळ गेलो व म्हटले, काय? आई म्हणाली, ती दह्यांची कोंडी घे, आत दही आहे, चाटून टाक, तुला आवडते ना? मला नको जा, सकाळी मार मार मारलेस आणि आता दही देतेस. मी रडवेला होऊन म्हटले, हे बघ, माझ्या अंगावर अजून वळ आहेत. विहिरीतील इतक्या पाण्यात पोहलो तरीही ते गेले नाहीत. ते वळ अजून आहेत, तोवर तरी दही देऊ नको देऊस. ते वळ मी इतक्या लवकर कसा विसरेन? आईचे डोळे भरून आले. ती तशीच उठली. तिच्याने तिच्याने भात गिळवेना. ती हात धुवून आली. आई तशीच जेवणे पुरे न होऊ देता उठली. हे पाहून मलाही खूप वाईट वाटले.
माझे बोलणे आईला लागले का असे मनात येऊ लागले. आईने तेलाची वाटी आणली व माझ्या वळांना ती तेल लावू लागली. मी काही बोललो नाही. आई रडवेली होऊन म्हणाली, श्याम, तू भित्रा आहेस असे का जगाने तुला म्हणावे? माझ्या श्यामला कोणी नावे ठेवू नयेत. श्यामला कोणी नावे ठेवू नये म्हणून मी त्याला मारले हो. श्याम, तुझ्या आईला तुमची मुले भित्री आहेत अशी कोणी म्हटले तर ते तुला आवडेल का? ते तुला खपेल का? तुझ्या आईचा अपमान तुला सहन होईल? माझ्या मुलांचा कोणी अपमान केला तर ते मी सहन नाही हो करणार. माझा कोणी अपमान केला तर माझ्या मुलांनी सहन करता कामा नये. असे असेल तरच मी त्यांची खरी आई व ते माझे खरे मुलगे. रागावू नको, चांगला धीट हो. ते दही खा व जा खेळायला. आज निकू नको हो. पोहून आल्यावर निजले तर लगेच सर्दी होते हो. गड्यांनो, माझ्या आईला धीट मुले हवी होती, भित्री मुले तिला नको होती. म्हणूनच तिने मला रागावून मारून का असेना पण पोहायला शिकवले.